नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. याचं नाव आहे Vaibhav Naik Vlogs. तर आपण चाललो आहे Dadar वेस्टला. एक नंबर प्लॅटफॉर्मकडनं बाहेर आलात की तुम्हाला शगुन हॉटेल दिसेल. शगुन हॉटेलच्या एक्झॅक्ट समोर ब्रिज आहे, तिथेच खाली तुम्हाला दोनशे रुपयापासून ते अगदी साडेतीनशेपर्यंत तुम्हाला टॉप कुर्तीज पाहायला मिळणार आहेत आणि कुर्ती सेट पण त्यांच्याकडे अवेलेबल आहे. तर आजचा हा ब्लॉग आपण तिथे शूट करणार, त्यांचा ॲड्रेस व्हिडिओच्या पुढे देत आहे. चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग जाऊया त्या शॉपमध्ये आणि बघूया आपल्याला कोणकोणते व्हरायटीमध्ये कुर्ती सेट पाहायला मिळते.
Dadar वेस्टला जर आलात तुम्ही तर इथे शगुन हॉटेल आहे. शगुन हॉटेलच्या एक्झॅक्ट ब्रिजच्या खाली यांचं हे स्टॉल आहे. आणि यांच्यात राईट साईडला जर तुम्ही पाहाल तर इथे आहे Dadar वेस्टचा प्लॅटफॉर्म क्रमांक एक. तिथून बाहेर आलात तर इथे हा स्टॉल आहे.
महेश पांडे.
ओके, तर आणि किती रुपयापासून चालू आहे?
दो सौ रुपये का.
दोनशे रुपये. दाखवू शकतात?
हाँ दो.
बघा, दोनशे रुपयाला तुम्हाला कुर्ते आहेत. बघा, ऑफिस वेअर किंवा डेली यूजसाठी तुम्ही यूज करू शकता. कॉटनमध्ये ते.
हाँ कॉटन.
ओके, आणि याच्यात साईज किती आहेत आपल्याकडे?
वही मीडियम एक्सल, डबल एक्सल तक, थ्री एक्सल तक.
मीडियम एक्सेल और ओके. अजून कलर दाखवा ना याच्यामध्ये.
कलर दिखाओ पांडे भैया, पैटर्न दिखाओ, सब पैटर्न दिखाओ।
याच्यामध्ये असे कलर आहेत आणि जर तुम्ही बघाल तर व्ही नेक मध्ये आहेत. आणि हे कितीला आहे?
दो सौ रुपये का ये.
दोनशे रुपये. कोणतेही दोनशे रुपये.
हाँ दो दो सौ रुपये ओनली.
ओके, बघा अशामध्ये आहेत. तुम्ही डेली यूजसाठी वगैरे किंवा ऑफिस यूजसाठी घेऊ शकता. ते बघा, आणि याच्यामध्ये असे सर्व कलर ऑप्शन्स आहेत. हे बघा, पॅटर्न आहेत.
सब अलग अलग कलर आएगा. इधर कोई
एक दिखा उपरवाले.
कॉलर में आएगा.
हे बघा, चायनीज कॉलरमध्ये आहे ते. हे बघा, ओके, आपण कॉटनमध्ये आहे प्युअर आणि दोनशे रुपयाला आहे. आणि तुम्हाला साईज तुम्हाला यामध्ये मिळून जातील आणि खूप सारे ऑप्शन्स आहेत कलरमध्ये. अजून कोणते पॅटर्न आहेत यामध्ये
अभी लॉन्ग में लॉन्ग में शॉर्ट में आएगा.
दाखवा ना लॉंगमध्ये.
ये भी लॉन्ग है, ये भी लॉन्ग है.
हे बघा, रेड कलर आहे. आता नवरात्री जवळ येते तर तुम्हाला असे कुर्ती वगैरे हवे असतील शॉर्ट कलरमध्ये वेगवेगळे तर हे तुम्हाला मिळून जातील. हे बघा, ओके, शॉर्ट मध्ये दाखवा ना आपल्याला.
शॉर्ट में शॉर्ट में आएगा. हाँ शॉर्ट में जीन्स के ऊपर पहनने वाला दो सौ रुपये का ही है.
कितीला आहे ते? दोनशे रुपयाला आहे ते. हे बघा, शॉर्ट कुर्ती आहे.
सब इंटरलॉक सिलाई आएगा, डबल सिलाई का रहेगा, इंटरलॉक डबल सिलाई रहेगा
ओके ओके ओके, हे जर बघाल ना तर इथे जर तुम्हाला शिलाईचं जर टेन्शन असेल तर डबल शिलाई मारलेली आहे यावरती.
और डबल सिलाई रहेगा. हम्म
आणि दोनशे रुपयाला तुम्हाला शॉर्ट कुर्ती आहे ते बघा.
ये शॉर्ट को
वा वा, बघा हे कलर कलर ऑप्शन्स आहेत इथे. आणि जर हा बॉर्डर आहे बघा, हे चायनीज कॉलर मध्ये आहे ते.
आएगा,
ह्याच्यात किती कलर मिळतील आपल्याला?
कलर आएगा, भरपूर कलर आता है.
हे बघा, हे असे,
ये भी शॉर्ट में आएगा,
हे बघा, हे पण शॉर्ट कुर्ती आहेत. हे बघा, असे बॅकला जर तुम्ही बघाल तर असे नेट आहेत त्यामध्ये आहेत पायपिंग मध्ये आणि हे फुल हँड आहेत.
हाँ फुल हैंड रहेगा, फुल हैंड
हे बघा, हे फक्त दोनशे रुपये आणि हे सर्व कॉटन मध्ये आहेत.
दोन सौ रुपये.
जर तुम्हाला बघा हवे असतील तर ह्याच्यात दाखवा ना कलर, दाखवा ना ह्या पॅटर्न मध्ये.
कलर आएगा, बहुत कलर आएगा,
हे बघा, हे सर्व कलर आहेत.
कलर हो गया, येलो।
ओके, हे सर्व कलर ऑप्शन्स तुम्हाला मिळून जाते आणि कपडा पण खूप छान आहे यामध्ये.
हाँ, कपड़ा अच्छा रहेगा, भारी कपड़ा रहेगा.
ओके, ब्लॅक हवा असेल तर ब्लॅकमध्ये पण आहे. तर नवरात्री जवळ येते, नवरात्रीमध्ये कोणते कलर अजून येणार आहेत का, पॅटर्न वगैरे?
हाँ, नवरात्रि कलर भी आया है, दो चार कलर आया है. ये शॉर्ट में ही है सब
ओके, बघा व्हाईट दाखवा ना हा वाला. हा बघा, व्हाईट कलर पण खूप छान आहे बघा. जास्त ऑफिस किंवा कॉलेजसाठी जर तुम्हाला हवा असेल व्हाईटमध्ये बघा, हे असे ऑप्शन आहेत तुम्हाला.
व्हाइट.
ओके, हा पण दोनशे रुपये.
हाँ, दोन सौ रुपये.
ओके, हे बघा, प्लस हा एक कलर छान आहे बघा.
ये भी दोन सौ रुपये.
ओके, हे बघा, हे कोणाला गिफ्ट करायचं असेल, तुमचा बजेट जर कमी असेल तर गिफ्टिंगसाठी पण तुम्हाला हे ऑप्शन खूप छान आहे. आता आपण दुसरा एक पॅटर्न बघूया, फुल कुर्तीमध्ये आहे. हे बघा.
सब लॉन्ग आएगा,
ओके, हा पण तुम्हाला दोनशेच्या रेंजमध्ये येणार आहे आणि आपण तुम्हाला कॉटनमध्ये आहे कपडा.
दोन सौ रुपये.
प्लस यामध्ये जर तुम्हाला कुर वेगवेगळे पॅटर्न हवे असतील तर ते पण आहे बघा.
सब कॉटन है,
कलर हवे असतील तर कलर मिळून जातील यामध्ये. ओके, वाव, मस्त मस्त कलर आहे ते बघा.
कॉटन
आणि प्लस त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स पण आहेत हे बघा.
डिजाइन भरपूर आएगा, खाली दोन सौ रुपये.
दोनशेच्या रेंजमध्ये तुम्हाला खूप सारे ऑप्शन्स इथे मिळून जातात. ओके, जरा तो दाखवा ना मरूनवाला. बघा, हा एक पॅटर्न आहे बघा, फुल भरलेला आहे. वाव, हे बघा, पार्टी वेअर म्हणजे तुम्हाला जर नॉर्मल फंक्शन्स वगैरे असतील किंवा ऑफिस वेअरसाठी तुम्ही यूज करू शकता ते बघा.
सब दो सौ रुपये का ही है.
ओके, सिर्फ आपके पास टॉप ही आता है, पूरा सेट आता है क्या?
हाँ, पूरा सेट भी मिलेगा आपको.
दाखवा ना त्यामध्ये पण, जर पूर्ण जर तुम्हाला सेट हवा असेल तर तो पण आपल्याला मिळणार.
इधर भी लगा हुआ है डमी में,
हे बघा, इथे असं लावलेलं आहे. ओके, हा कितीला आहे?
रुको ना, साढ़े तीन सौ रुपये का है, सेट आएगा पैजामा के साथ, पैजामा के साथ पूरा सेट आएगा.
साडेतीनशे रुपयाला आहे. ओके, हा पूर्ण सेट येतो साडेतीनशे मध्ये जर तुम्ही बघाल तर. हे बघा, असं आहे ना, हा कॉट सेटमध्ये पण आहे, तुम्हाला जर हवा असेल तर बघा.
हम्म कोट सेट खाली साढ़े तीन सौ रुपये का.
ओके, यात अजून कोणते आहेत पॅटर्न?
हम्म पैटर्न आएगा, बहुत पैटर्न आएगा, सब अलग अलग पैटर्न आएगा.
त्यामध्ये पॅटर्न बघूया आपण. हे बघा, असे आहेत जे हे तुम्ही बघताय त्यामध्ये आहेत.
कोट पैंट सब
हे बघा, ओके, जर कॉट सेटमध्ये पाहिजे असेल तर हे सर्व कलर ऑप्शन आहेत.
सब अलग अलग आएगा पैटर्न,
हे बघा, नॉर्मलमध्ये पाहिजे असेल कुर्ता तर हे तुम्हाला मिळून जातील.
सब नॉर्मल. कपड़ा सब अच्छा रहेगा.
ओके, कितीला बोलले? साडेतीनशे, थ्री फिफ्टी.
थ्री फिफ्टी है, साढ़े तीन सौ,
ओके, तीनशे पन्नासला तुम्हाला मिळून जातील. आणि ते कितीला आहेत ते वाले?
दोन सौ रुपये का है.
तीनशे रुपयाला ना?
हाँ, दोन सौ रुपये सब.
दोनशे रुपयाला आहेत. तर आपण तिथे जाऊन बघूया. हे बघा, हे सर्व शॉर्टमध्ये आहेत, सर्व ऑप्शन आहेत कुर्त्यांमध्ये.
हाँ.
बघा. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट जाऊन सबस्क्राईब करा. आपलं इंस्टाग्राम हँडल आहे, त्याला देखील फॉलो करा. आपण भेटूया असाच नवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहायला विसरू नका Vaibhav Naik Vlogs.